बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी संभाजीनगरहून. आंबेडकर अनुयायांनी जन आक्रोश मोर्चा काढलाय. बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप त्यांचा आहे. इम्तियाज जलील यांच्या अटकेची मागणी देखील करण्यात आलेली आहे. माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांनी केलेली होती आणि गुन्हा दाखल असताना देखील त्यांना अद्याप अटक केलेली नाही. जलील यांना अटक करावी या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आंबेडकरी अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. पत्रकार परिषदेमध्ये इम्तियाज जलील यांनी बौद्ध समाजाचा अवमान करून भावना दुखावल्याचा आरोप हा त्यांनी केलेला आहे आणि शहरातील क्रांती चौक, बेगमपूर, उस्मानपुरा ह्या पोलीस ठाण्यामध्ये जलील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इम्तियाज जलील यांच्या विरोधात संभाजीनगरमध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. क्रांती चौकामधून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येनं बौद्ध अनुयायी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. बौद्ध समाजाच्या भावना इम्तियाज जलील यांनी दुखावल्याचा आरोप त्यांचा आहे आणि याआधी भावना दुखावल्याच्या आरोपावरून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र त्यांना अटक का केली नाही यासाठी हा आता मोर्चा काढण्यात आलेला आहे. बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप इम्तियाज जलील यांच्यावरती करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी हा आजचा मोर्चा आपण पाहतोय. आंबेडकरी अनुयायांनी जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. संभाजीनगरमध्ये हा आक्रोश मोर्चा काढलाय.